Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शरीराला उत्तम कॅल्शियम मिळवण्याचा सोपा मार्ग म्हणजे कढीपत्त्याची चटणी. रोजच्या आहारामध्ये जर तुम्ही कढीपत्त्याची चटणी घेतली तर तुमच्या शरीराला कॅल्शियम कधीही कमी पडणार नाही. त्यामुळे तुमचे सांधेदुखी, स्पॉन्डिलोसिस किंवा हाडांच्या संदर्भात ज्या समस्या असतील त्या कमी होतील. तसेच त्वचेचे व केसांचे आरोग्यसुद्धा याच्यामुळे सुधारते. तर कढीपत्त्याची चटणी तुम्ही दह्याबरोबर किंवा दही भातावरती अशी मस्त कढीपत्त्याची चटणी टाकायची किंवा वाटीमध्ये दही घ्यायचं आणि त्याच्यामध्ये अशी कढीपत्त्याची चटणी घालून ती पोळीबरोबरसुद्धा तुम्ही खाऊ शकता. चवीला खूप छान लागते. चला तर मग आता कढीपत्त्याची चटणी करूयात. इथे मी हा एवढा कढीपत्ता घेतलेला आहे. आपण जेव्हा कोथिंबीर वगैरे घेतो तो भाजीवाले आपल्याला कढीपत्ता अगदी फ्रीमध्ये देतात आणि तोही भरपूर. तर असाच हा मला मिळालेला कोथिंबीर घेतली होती मी मोठी गड्डी, त्याच्यामध्ये मला कढीपत्ता मिळालेला आहे. तो मी आता स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता त्याची पानं काढून घेते. ही सगळी पानं माझी काढून झाली आहेत कढीपत्त्याची. ती पुन्हा एकदा मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि आता ती ह्या जाळीवरती ठेवणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, त्याच्यातलं सगळं जे पाणी आहे ते निघून जाईल आणि कढीपत्ता असा कोरडा होईल. याच्यातलं सगळं पाणी निघून जाईपर्यंत तुम्हाला आता एक काम करायचं आहे. Rohini's Recipe marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअरसुद्धा करा. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवले, त्याच्यात थोडं तेल घातलं आहे आणि आता हाच मेजरिंग कप आपल्याला ठेवायचा आहे सगळं साहित्य मोजून घेण्यासाठी. त्या कपाने मी अर्धी कप चण्याची डाळ आणि एक कप उडदाची डाळ घेतलेली आहे. ते दोन्ही आता तेलामध्ये आपल्याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्याचा छान असा रंग बदलला पाहिजे. भाजायला हे फक्त पाच ते सात मिनटं लागतात, कारण चांगलं जेव्हा तुम्ही खरपूस भाजून घेतात तरच चटणीची चव छान लागते. हे पहा, जेव्हा हे छान भाजलं जातं तेव्हा त्याचा खरपूस असा छान सुगंध सगळीकडे पसरतो. हे आता छान आपलं डाळी भाजून झालेले आहेत. चण्याची डाळ आणि उडदाची डाळ आपण एकत्रच भाजले, कारण दोन्ही डाळी भाजायला सेम वेळ लागतो, म्हणून मग मी त्या दोन्ही एकत्रच भाजल्यात. तुम्हाला जर वेगळ्या वेगळ्या भाजायच्या असतील तर तुम्ही तसंही करू शकता. आता त्याच्यातच मी एक कप शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणेसुद्धा आपण चिवड्यासाठी जसे तळून घेतो किंवा ज्या पद्धतीने शेंगदाणे भाजतो अगदी तसेच हे शेंगदाणे खरपूस करून घ्यायचे आहेत. आणि हे शेंगदाणे चांगले भाजून झाले की मग आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप फुटाण्याची डाळ घालायची आहे, कारण फुटाण्याची डाळ भाजायला फक्त दोन मिनटंच लागतात, म्हणून तीसुद्धा मी शेंगदाण्याबरोबरच आता भाजून घेते आहे. शेंगदाणे आधी चांगले भाजून झाले त्याच्यानंतर मग मी त्याच्यात फुटाण्याची डाळ घातलेली आहे. आता हे आपलं छान भाजून झालेलं आहे, ते सुद्धा मी डाळ ज्या प्लेटमध्ये काढून घेतली त्याच्यातच सगळं साहित्य आपण काढून घ्यायचं आहे. हे शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ पण त्यातच काढून घेते. आता इथे मी पूर्ण अगदी दाबून भरलेला एक कप सुकं खोबरं खिसलेलं घेतलेलं आहे. खोबरं भाजताना तेल नाही टाकलं तरी चालेल, कारण खोबऱ्याला स्वतःचाच असा एक तेलकटपणा असतो. आता हे खोबरं आपलं छान खरपूस असं भाजून झालेलं आहे, ते आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. सगळं साहित्य आपण जे भाजणार आहे ते सगळं एकाच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा कप पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा कप काळे तीळ घेतलेले आहेत. आता हे दोन्ही तीळ भाजायला एकसारखाच वेळ लागणार आहे, म्हणून मी ते एकत्रच भाजलेत आणि ह्याला फक्त दोन ते तीन मिनटं लागतात तीळ भाजायला. आता हे तीळ आपले छान भाजून झालेत. तीळ भाजताना पण तेल टाकलं नाही तरी चालेल, कारण तीळ पण असे थोडे तेलकटच असतात. तर आता सगळं आपलं भाजून झालेलं आहे. आता मी पुन्हा या कढईमध्ये थोडंसं तेल घालते. अगदी एक पोहे खायचा जो चमचा आहे तेवढंच तेल घातलं आहे. त्याच्यात मी एक टीस्पून जिरं घातलं आहे, अर्धा टीस्पून हिंग घालते आणि दहा ते पंधरा आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. हे पहा, लसणामुळे सुद्धा याची खूप छान चव लागते आणि हिंग पण या चटणीमध्ये खूप चांगलं लागतं. हिंगामुळे ती पचायलासुद्धा छान होते चटणी. आता हे छान आपलं भाजून झाले ते सुद्धा आपण त्यातच काढून घ्यायचं आहे. आता हा आपला कढीपत्ता एकदम कोरडा झाला आहे, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये मी आता हा कढीपत्ता भाजून घेते, कारण त्याच्यामध्ये थोडंसं तेल आहे शिल्लक. कढीपत्ता इतका छान भाजायचा आहे की तो अगदी खुळखुळ त्याचा आवाज आला पाहिजे, इतका छान भाजायचा. हे पहा, हा कढीपत्ता आपला कसा छान भाजून झालेला आहे, एकदम कुरकुरीत असा भाजून झाला पाहिजे. तुम्हाला आता मी हा कढीपत्ता तोडून दाखवते बघा. हे पहा, हा कसा अगदी हाताने दाबला की पटकन असं त्याचं पावडरसारखं होतं. आता हा कढीपत्ता आपला छान भाजून झालेला आहे, तो आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि आता हे सगळं साहित्य थंड झाल्यानंतरच ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. हे सगळं भाजलेलं साहित्य थंड झाल्याशिवाय मिक्सरमध्ये बारीक करू नका. आता हा कढीपत्ता पण थंड झालेला आहे, तो पण आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला जाडसर असं बारीक करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मी सैंधव मीठ म्हणजे काळं मीठ जे आहे ते घालते, त्याच्यामुळे सुद्धा चव फार छान लागते चटणीची. आणि एक चमचा मी हळद घातले आणि एक चमचा लाल मिरची पावडर घातली. चटणी जेवढं तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही तुमचं तिखटाचं प्रमाण ठरवा. आता हे एकदम छान बारीक करून घेतलं आहे. हे पहा, एकदम बारीक पावडर करायची नाही आहे. अगदी रवा असतो ना, जाड रवा, तो कितपत जाड असतो तेवढंच हे आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. अगदी असं रवाळ रवाळ झालं पाहिजे. आता ही कढीपत्त्याची चटणी आपली तयार झाली आहे, ती मी आता ह्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते.
काचेची बरणी स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे, ओलसरपणा नसला पाहिजे त्याच्यामध्ये, नाहीतर मग चटणी खराब होऊ शकते. आता हे मी घट्ट असं झाकण लावून घेते. आता ही चटणी दोन महिनेसुद्धा तुमची राहू शकते. आता ती चटणी कशी खायची आहे बघा, असा भात घ्यायचा आहे, गरम गरम भात घ्यायचा आहे, त्याच्यावरती दही घालायचं आहे आणि वरून मग तुम्ही त्याच्यावरती कढीपत्त्याची चटणी घालून ती छान दही भातामध्ये मिक्स करून खाऊ शकता. किंवा वाटीमध्ये दही घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्त्याची चटणी घालून ते दह्यामध्ये मिक्स करून पोळीबरोबरसुद्धा खाऊ शकता. किंवा मग तुम्ही वरण भातावर तूप टाकून त्याच्याबरोबरसुद्धा ही कढीपत्त्याची चटणी खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह.